झाली का आता फजिती? पहिली गाडी कुडकुड करत होती, तिच्या जागेवर ही बदलून आली तर आता ही पंक्चर झाली. राहू द्यायचं का असं? हा सांगतोय बापाला.
पप्पा पंक्चर झाली, पंक्चर झाली गाडी, पंक्चर झाली. खलास नाही हाय अजून खावा. हो जाऊ द्या मग, जाऊ द्या. हेवण मी थांबतो तर हे बैल द्या मला, जाऊ द्या ना मग. सोन्या कुणाची
गुन्ह्याला गुन्ह्याला बेजारी व्हायची नाही का वाटेल? पुढे सरकून बसा रे, पुढे सरकून बसा, जाऊ द्या हळूहळू हळू. चला मग चला.
जाऊ द्या बाबा, जाऊ द्या.
गिरा गुलाबजामुन घेऊ आपल्याला खायला.
काय गुलाबजामुन काय
गुलाबजामुन, लाल गुलाबजामुन लय ध्यानात यायला लागले. पळ पळ लवकर पळ. बसत आता काय करावं, जाय ना पळ पळ की पळ.
कुठे तरी पळत
त्या तिथं टपरीवर पळ ना. बाई तुम्ही तिघे बसला बाई एका गाडीवर? सोन्या बाई काय बसल्यात ग, मला चलवायला लावायला लागले आता. गुलाबजामुनचं पाकिट घे रे. अय गुलाबजामुनचं पाकिट घ्यायचं का? घे पाकिट घे.
एक डायरेक्ट
डायरेक्ट ती भरणी घे, देत असले तर घ्या ना, चटणीसाठी भरणी होईना आपल्याला. घे दे. आम्ही इथंच आहेत की बागा तर मामा. कांदे काढायलेत काय?
हा जरा करून हे घ्या की रील्स
रील काय व्हिडिओ चालू आहे मोठा आता ब्लॉगर खरा. अक्का कांदे मोठे मोठे घ्या निवडून. मराठी येते काय? नाही येत? खरंच छान कांदे काढायलात ना. चल रे संगम बाबा, गुलाबजाम आणणार किती उशीर लावायला तिथे? गुलाबजाम आणणार किती उशीर लावायला?
त्या चार सर आहेत, एवढ्या चार सर तोडा तोडा लावायच्या, भरून आणायला लावायची गाडी. येतं का नाही सांगा मागच्या दिवस कवा घेऊन येतो काय माहिती गुलाबजामुन त्यो.
जाबू खाऊन येतो काय की अर्धा राणा जाबू.
जामुन बी तिकडं, गुलाबी तिकडं, गुलाबी तिकडं, जामुन बी तिकडंच आहे. सोन्या म्हणतात मला गाडी यायला अशी कशी होईल अशी अशी अशी.
तिथंच होईल आता झोका खेळायला म्हणे.
पाहिजे ते इकडे हो.
हा
सोन्या म्हणून गाडी आज अशी कशी होईल अशी अशी अशी.
झोका खेळल्या म्हणे.
त्या बघ त्या बघ, अहो लय वाजलं ते गटा गटा चाकात असं असं होईल ज्वाला खायले.
हम्म.
ये गाडी बदलून आली आणि निदान चांगलं तरी बघून आणा नाही भाई.
मी उतरू का मग
बेजारी काय बेजारी व्हायला
कोणची गटा गटा होईल टायर?
पलीकडचं?
होय आई, टायर कोणचं गटा गटा होईल?
काय
टायर कोणचं टक मारेल?
पहिले पलीकडे पंक्चर झालं बाबा. पंक्चर असल्यामुळे ते असं असं करायला ना. अरे गुलाबजामुन वाला येत नाही वाटतं आजच्या दिवस.
ते बघा कसं पळायला लागले तर दिसतात का?
हा दिसला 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 कसं पळायला.
रायनी रायन्या रायन्या
इकडलं वातावरण कसलं नंबर आहे.
रायन्या.
हे ऊस बघा.
कोणतं?
एवढा देत नाहीत ना मिशनीला देत.
यो होय. नुसता पाला नुसता पाला, बाकी काहीच नाही. त्या लेकरू कसं खाजायला कर कर कर.
चे
गे दोन वर्ष झालं का ह्यांना आपण ह्यांचा फड तोडलेला तरी ओळख आहे आणि कसला ऊस आहे बाबा.
एकटंच खायला काय गुलाबजामुन?
ए, जाबू जाबू आला जाबू आला.
बाबा बायकोला एक्स्ट्रा खायला आणलं या.
यस ना लय मारीन.
पळून पळून
मला नाही
हा
गुलाबजामुन पडले सगळे.
मला ते नाही आवडत तरी खाते.
गुलाबजामुन
हा.
अहो कसं फाडायचं आहे.
वाटून वाटून देते ना सगळ्याला. अय, अगं कुठं झालं मोबाईल सोन्याचा ढोकर दिसायले.
हा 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 बर हा.
तुम्हाला काय आणलंय वा?
धर तुला
चार
मला कळालं वरच्या खिशात काहीतरी हाय.
पाच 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 दिले तेव्हा धरण करायला लागला. अजून तुमच्या तिघाचे पंधरा देते तिकडे दिल्यावर त्यांना हा? तुमच्या पंधरा सगळं पिशवी फेकी ते वर या.
हा
म्हणजे तुम्ही जास्त काढून घ्या.
फोन लाव ना भया, पंक्चर झाले म्हणून.
धर.
कोणता
गप आहे बाबा.
चांगला आहे. तिकडला का इकडला?
नुसता पाला आहे तसला ना ग ऊस.
चांगला. आर सोन्या म्हणलेलं का
तुला आता घ्यायचं असेल तर घे, पंधराच्या वरी होते त्याच्यात.
म्हणजे आम्ही आम्ही खाल्लं तर जमणार नाही का काय? असं आपल्या संग गदार ह्यावर काय.
आता सहा सहा येते अजून.
बर दे ना बाबा.
तो असा नाही.
दे आता ते खाली मोबाईल.
काय देऊ? मोबाईल धर ना.
हा, धर रे पीक त्यांना. हा.
अरे अरे अरे
घ्या वाटून वाटून.
हो, आपण गेल्या वर्षी वाढलेला त्या तो फट द्यायला त्या ते
हम्म द्यायला का दिले मग तू घेतास का?
द्यायला
का मग?
वाढला
हम्म
फुट होईल.
चांगला आहे की. हम्म गवत लय आहे बा त्यात. इकडं धर.
आता थांबाय तिथं चढायला थांबू.
या गुलाबजामुन खायला. गुलाबजामुन करू काय गुलाबजामुन आता गोड लागाले.
कुत्रे तरी इथं, कुत्रे तिथं
हा? पळू नको रे,
तिथं जाई, तिथं जाई कुत्र. नाही, शंभर टक्के महाग आहे ते.
माग लागत बघ.
हम्म.
काय वाघ आहे मग तिथं झोपले.
तिकडे एक आहे. एक बी भुकत आलं नाही, सगळीच येते. तिथे एक झोपलेलं आहे, ते तिथं की काळ हे तांबड यंदा जिद्दी नाही
चला बाबा. आव बरं झालं. चल
झपळ आहे
त्या गुन्ह्याला गाडी वाढा.
म्हणून तशी माय पुढे सरक. आपले खोंड आहे ती, पुढंच वड आहे, नाद नाही करायचं. मग बैलच म्हणलं ते पुढंच वड आहे. हे बघा खाली मुडी वड आहे. राईट आहे झाले आता.
बस का बस का इथं? हा बस का.
चढायला थांबवावं लागते
अरे त्याला जागेवर थांबावं लागते गाडी इथं.
जाग्या एकदा मागली पेशंट. मी इथं थांबतो, ही गाडी आम्हाला द्या. हे म्हणजे गाडी म्हणतो बैल, आणि तुम्ही मोरत असेल पाहिजे घेऊन
अरे बोलवा, दहा मिनिटात जाऊ सगळे.
थांबण्यात हे नाही. मी हुशार आहे, आई बी हे आहे ब्रेक लावून
मला तिथं ब्रेक लावता येत ना उतरला. बाकीचे
बाकीच्या खिशात गुलाबजामुन हे आणलंय ना.
अरे येऊ दे त्याला
रे
सोड के.
अहो तो गेला म्हणलाय कुंकड तरी पप्पा. मला सांगा मग तिथून इतक्या वेळ थांबायचं? हवा खलास. हे ग बस. बरं नको थांबू, मी एकला हवा नाही संगीतान मी थांबतो.
काही बी उला झाली तर काही चालायला लागले बैल. चालते ते बरोबर मग.
काय नाही त्याला दोघं बेदारी करण्यात अर्थ नाही. तो गेलेला आहे दुसरीकडे कुठं तरी,
इकडे चालायला बघ.
त्याच्याकडे काढलेलं आहे.